नमस्कार, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता चालू झालेला आहे मान्सून सेल, तो पण पुना टेक्सटाईल मिल फुरसुंगी येथे असणाऱ्या आपल्या शॉपमध्ये. होलसेल शॉप असून सुद्धा आपल्याला इथे सुंदर व्हरायटी कव्हर करता येणार आहे आणि ती पण अगदी मान्सून सेल मध्ये. सर्वात प्रथम आपल्या इथला हा मान्सून सेल कव्हर करण्यासाठी तुम्हाला यायचं आहे. पूर्ण डिटेल ऍड्रेस इथं खालच्या बाजूला येतोय, वरच्या बाजूला एन्क्वायरी नंबर दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे. ऑनलाईन खरेदी सुद्धा करू शकता. पुण्यातल्या पुण्यात 100 रुपये आणि पुण्याच्या बाहेर 150 रुपये आपल्याला इथं शिपिंग चार्जेस पडणार आहेत. 350 रुपयापासूनची आपण ऑफिस वेअर साडी कव्हर करणार आहोत. यानंतर आपण 1200 पर्यंतच्या काठपदर साड्या सुद्धा या मान्सून सेल ऑफरमध्ये कव्हर करणार आहे आणि पूर्णपणे नवीन व्हरायटी असणार आहे, नवीन डिझाईन असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि ओळखीच्या लोकांना नक्की शेअर करा. तर आपण काउंटर नंबर 6 वर आहे सिंथेटिक साड्या. इथे सुद्धा आता चालू आहे मान्सून ऑफर. मान्सून ऑफर म्हणजे यामध्ये सुद्धा आपल्याकडं प्रत्येक बॉक्समध्ये 5 ते 6 पॅटर्न उपलब्ध आहेत आणि आता हा नवीन मान्सून सेलसाठी धमाका आलेला आहे. अगदी 350 रुपयापासून आपण साडी कव्हर करणार आहोत, म्हणजे हा डिस्काउंट रेट असणार आहे, बरोबर ना? बाकी अच्छा, तर 350 ला आपण स्टार्टिंग करतोय.
डिस्काउंट करून रेट लावलेले.
350 ची साडी कुठली असणार आहे?
ही 350.
आणि ह्या साड्या तुम्ही ऑफिस यूज साठी पण वापरू शकता. लाईट वेट असतात, झटपट धुता येतात आणि पावसाळ्यासाठी एकदम सुंदर आहे. याला बघा सिरोस्की वर्कचं काम आहे. अशा प्रकारे आपल्याला चार्ट मिळतो. तर तुम्ही सिंगल साडी खरेदी करू शकता, पण या एका डिझाईन मध्ये आपल्याकडे जवळजवळ 5 कलर उपलब्ध आहेत आणि सर्व कलर खूप सुंदर सुंदर असणार आहे. सुताला एक नंबर साडी आहे. बघा, हा ब्लॅक कलर आहे जो फोटोमध्ये दाखवलाय तो. सूत एकदम मस्त आहे. ऑफिस यूज साठी रफ अँड टफ आहे. डिझाईन तुमच्या समोर आहे, नेसल्यानंतर साडी अशी दिसेल. मस्त साडी आहे, भरपूर कलर आणि भरपूर डिझाईन्स आहेत. मी एकच डिझाईन कव्हर केलेली आहे 350 मधली. आता हा नवीन ब्रोशर आहे. ही कितीची आहे?
400 रुपये.
400 रुपयाची साडी आहे. बघा, अशा प्रकारे काठपदर मध्ये येणार आहे. सुंदर आहे, सणासुदीला सुद्धा तुम्ही अशी घालू शकता आणि डेली यूजला पण घालू शकता. अशी साडी आहे. अशा प्रकारे काठ आहेत आणि मला एक ओपन करून दाखव.
बांधणी कॅटलॉग.
हा पल्लू
भरलेला पल्लू आहे.
आणि आपल्याला याला त्यांनी टेसल सुद्धा दिलेले आहेत 400 रुपयाच्या साडीला. आणि याच प्रकारे आपल्याला जे काठ दिलेले आहेत त्याच्यावर बघा अशा प्रकारे पूर्ण जरीचं काम केलेलं आहे. खूप सुंदर दिसते साडी नेसल्यानंतर. अंगावर ब्लाऊज पीस सुद्धा दिलेला आहे.
6 कलर.
6 कलर येते यामध्ये 400 रुपयाला. आता पुढचं ब्रोशर आपण बघतो आहोत. यामध्ये पण आपल्याकडे 6 कलर उपलब्ध असणार आहे. ही पण ऑफिससाठी एकदम सुरेख साडी आहे. रेंज काय असणार आहे याची?
400 रुपये.
400 रुपये. याला पण त्यांनी अशी छोटीशी लेस पॅटर्न दिलेला आहे जरीमध्ये आणि पूर्ण प्लेन असणार आहे. या पद्धतीने बघा, नेसल्यानंतर असा पल्लू दिसेल.
फक्त 400 रुपये, 6 कलर आहेत. 450ची साडी आहे. सूत एकदम शांत आहे आणि जॉर्जेट पॅटर्न वाटतो हा. लाईट वेट आहे बघा. यामधले कलर सुंदर सुंदर असणार आहे. हे बघा, अशी साडी दिसेल नेसल्यानंतर. व्हरायटी भरपूर असणार आहे आपल्याकडे. प्रत्येक यामध्ये डिझाईन्स भरपूर असणार आहे. या बॉक्समध्ये किती डिझाईन्स आहेत साधारण?
8.
8 डिझाईन्स आहेत आणि प्रत्येक डिझाईन मध्ये कलर आहे.
प्रत्येकाचे कलर.
प्रत्येक डिझाईन मध्ये हे बघा, हे त्यामधलेच आपण घेतोय.
450.
450ची साडी. अशा प्रकारे याला बॉर्डर असेल. ही सुद्धा तुम्ही ऑफिस यूज साठी किंवा घरात घरकाम करताना कोणाला गिफ्ट देण्यासाठी एकदम सुरेख जाईल साडी. हा जो पॅटर्न आहे हा एकदम लाईट वेट आहे, झटपट नेसता येणार आणि घरच्या घरी वॉश करता येणार आहे. याला इस्त्रीची गरज नाही लागणार. आणि हे जे पॅटर्न मधले जे कलर शेड आहेत बघा, हे सगळे ऑफिशियल कलर्स असणार आहे. दिसायला एकदम सुंदर दिसणारी अशी साडी आहे, पावसाळ्यात वाळणारी, कारण आपण मान्सून सेल धमाका ऑफर कव्हर करतोय. रेंज काय असणार आहे?
फक्त 410.
फक्त 410 रुपयाला तुम्ही एक साडी सुद्धा होलसेल रेटमध्ये कव्हर करू शकता. सुंदर साड्याचं पॅटर्न आहेत बघा, फक्त 410 ला साडी आहे. अशी पाहिली तर ही 1000-1200ची साडी वाटते, फक्त 410 ला आपल्याला इथं उपलब्ध आहे.
पीस साडी आहे, कॅटलॉग पीस
कॅटलॉग पीस आहे. ओके, आणि ऑफिसला वगैरे यूज करता येतील अशा आहे.
हो, ऑफिसला यूज करा.
रफ अँड टफ आहे. पावसाळ्यामध्ये तुम्ही झटपट वाळणारे आणि इस्त्री न लागणाऱ्या अशा साड्या आहेत. काय रेंज आहे? आणि
हे पहिले होते 800, 900, 1000 पर्यंत साड्या, आता 600, 650 रुपये रेट आहे त्याचे.
हा, म्हणजे आपला मान्सून सेल आहे म्हटलं तरी चालेल.
हो, ते म्हणून साडी मागे 200, 250, 300 रुपये कमी येतात.
हा, ओके, कमी येतात. सिंगल साडी पण आपण घेऊ शकतो.
हो, सिंगल साडी.
तर इथे आपली साडी आहे बघा.
हे बघा, असं कॅटलॉग पीस येते. कापड पण सिल्कमध्ये कापड आहे, सगळं कॅटलॉग पीस होते.
ओके, आणि कलर डिझाईन्स आपल्याकडे प्रत्येक साडीमध्ये वेगवेगळी असणार आहे.
हो,
सूत एकदम मस्त आहे, झटपट नेसता येणार. मला एक लव्हेंडर कलरची आहे, ती ओपन करून दाखवा बरं.
हे बघ, हे बघ
एकदम लाईट वेट आहे.
कशी यूज करा तुम्ही. पहिले ही साडीची रेट होती 800 रुपये.
ओके, वाव, एकदम सुंदर साडी आहे बघा.
हे बघ, हे बघ,
हे बघा, सूत एकदम मऊ आहे.
800 रुपये रेट होती, आता हे 650, 650 रुपये रेट आले.
सुंदर monsoon sale with blouse piece का?
वेगळे वेगळे. हे बघ, हे विथ ब्लाऊज साडी.
ओके, हा ब्लाऊज पीस आहे बघा.
हो, तसे हे हो, अजून त्याचा माल भरपूर आहे, तुम्हाला पाहिजे तेवढं माल भेटते.
यामध्ये आपल्याकडे डिझाईन्स आहेत, त्या बघूया आपण. ओके,
स्टॉक पण भरपूर आहे. हे बघ, हे बघ, मस्त साडी.
ही बघू मला. ओके, ही पण 650च का?
हो
हे मला जॉर्जेट सारखं वाटतंय, थोडं वेगळं आहे का?
हो, ते कापड वेगळं आहे, ते मिक्समध्ये मॅडम कापड वेगळं वेगळं येणार.
ओके, अच्छा अच्छा.
हो, एकसारखे नाही येणार.
हे मला मलाई सिल्क सारखं थोडंसं.
हे सिल्कमध्ये
ओके, याच्यामध्ये व्हरायटी भरपूर आहेत, कलर छान आहेत.
व्हेरायटी भरपूर.
यामधले डिझाईन्स दाखवा ना अजून.
हो, हे दाखवतो स्टॉक पण.
ग्रे कलर पण आहे, डिझाईन्स पण प्रत्येकाची वेगळी असणार आहे.
हो, वेगळं वेगळं.
हे बघा, व्हाईट मध्ये सुंदर सुंदर कलर येते बघा असे,
सगळे कॅटलॉग पीसची साडी होती, आता ही रेटमध्ये आलेली आहे.
खूप सुरेख आहे, भरपूर पॅटर्न आहे. फक्त 650 हो ना सर?
हो, 1000, 1200, 1300 रुपये रेट होती.
ओके.
हे बघ, असं कॅटलॉग पीस होते.
आता इथे बघा
हे बघ, हे अंगण कंपनीचे.
अंगण कंपनीचे आहे, इथं लिहिलेलं असतं नाव.
हो हो, हे सगळे काय अर्धी रेटला झाले आता.
कितीला ही जाणार?
1200, 1300, 1400 रुपये साडी होती, आता 700 रुपयाला.
700 रुपयाला.
हो, सगळे वर्कमध्ये.
याच्यावर बघा असं सरोजगी वर्क पण केलेलं असणार आहे.
हे बघ,
वा, पॅटर्न एकदम सुरेख आहे. तुम्ही ऑफिस यूज साठी पण हे वापरू शकता.
हे बघ, हे बघ,
आता इथे तुम्ही तर 500 रुपये लिहिलेले आहेत, मग ही कितीला असणार?
ते सगळे मॅडम वेगळे वेगळे, ते 700 वाली आहे, 500 वाली पण आहे.
मग हे PTM rate आहे, हा आता आपला रेट आहे ना 900ची
हा 700 रुपये, ते 700, 900ची 500 रुपयाला,
500 रुपयाला. ही 900ची 500 रुपयाला आहे,
हे 1500ची 700 रुपयाला, 700 रुपये.
1500ची 700.
हे बघ, असे सगळे कॅटलॉग
ओके. MRP आपल्या इथं लिहिलेली असते, तुम्हाला आल्यावर लगेच समजेल.
साडीमध्ये सगळे रेट लावलेले आहे.
ओके.
हे बघ, हे पण आहे.
तर PTM मध्ये लागलेला आहे सध्या मान्सून सेल.
हे बघ, ही ब्रासो टाईप कापड आहे.
वा, ब्रासोचे काय रेट आहे?
हे बघ, हे 700 रुपयाला रेट आहे. पहिले हो, पहिले ह्याची रेट होती 1400 रुपये.
700 रुपये. ओके. ब्रासो तर 700 रुपयाला कुठंच मिळत नाही. एकदम सुरेख मटेरियल आहे. आणि असं आहे की बाबा काही तुम्हाला डॅमेज वगैरे पीस मिळणार नाही. हा पूर्ण पॅक पीस असणार आहे.
नाही नाही, डॅमेज नाही.
आपल्या इथं मान्सून सेल चालू झालेला आहे. व्हरायटी खूप सुंदर सुंदर आहे बघा. ते कलर बघू अजून.
हे बघा,
बॉक्स टू बॉक्स आहे सर, आपल्या समोरच बॉक्स ओपन करतायत.
तुमचं समोरच दाखवतो सगळं बॉक्स. हे बघा, स्टॉक भरपूर आहे.
हे बघा, कलर भरपूर आहे, डिझाईन्स भरपूर आहेत.
हो, हे बघ, सगळं कॅटलॉग पीस आहे.
तर आपले होलसेल रेट लागणार आहेत आता मान्सून सीझन असल्यामुळं. तुम्ही सिंगल खरेदी पण याच भावात करू शकता, होलसेल भावामध्ये. व्हरायटी भरपूर आहे, डिझाईन्स भरपूर आहेत.
1400, हो, 1200, 1300 रुपये साडी होती, आता 600 रुपयाला आहे.
सुभाषची. ओके ओके. 600,
हो, हे बघ,
660 ना, 600 रुपये, 660 रुपये.
नाही नाही, 600 रुपये, 660 रुपयाला.
याला बघा अशा प्रकारे लेस दिलेली आहे.
सगळी साडीला लेस वेगळे वेगळे येणार, एकसारखे नाही येणार.
ओके ओके.
हे कॅटलॉग पीस आहे.
कॅटलॉग पीस आहे.
हे बघ, हे बघ,
काहीतरी वेगळं आहे प्रत्येक साडीमध्ये. बरंच क्वालिटी मस्त आहे साडीची.
प्रत्येक साडी हे कॅटलॉग पीस सुभाष कंपनीचे.
1140ची साडी 660 रुपयाला असणार आहे बघा. हे बघा, एकदम छान.
हे बघ, 1140ची.
1140ची 660ला.
हो, 660 रुपये.
सूत एक नंबर आहे. ऑफिस यूज साठी तुम्हाला या साड्या खूप छान जातील किंवा कोणाला गिफ्ट म्हणून तुम्हाला द्यायच्या असतील तरी या साड्या खूप छान जाणार आहेत. सगळ्यांची प्राइस इथं लिहिलेली आहे 660 रुपये. जी काही प्राइस असणार आहे ती आपली इथंच लिहिलेली असते बारकोड सोबतच. आणि डिझाईन पण खूप छान छान आहे, सोबर.
हो, डिझाईन भरपूर भेटणार तुम्हाला. अजून डिझाईन आहे, अजून सगळं कॅटलॉग पीस आहे.
प्रत्येक काय आपल्याला व्हिडिओमध्ये कव्हर करता येणार नाही, परंतु इथं सूत तुम्हाला लेस येतं. इथं बघा पूर्ण असं वेगवेगळे.
त्याची लेस पण सगळे वेगळे वेगळे येते, एकसारखी लेस नाही.
हे कॅटलॉग पीसची साडी आहे, लेस वेगळे वेगळे येणार.
तर तुम्ही विक्रीसाठी सुद्धा इथून आपला माल खरेदी करू शकता. भरपूर प्रमाणात आपलं पूर्ण मोठं गोडाऊन आहे फुरसुंगीमध्ये.
अंगण आहे, अंबिका आहे, सगळे आहे, विशाल आहे, सुभाष आहे, पालू आहे, सगळे कंपनीची साडी भेटणार इथे तुम्हाला.
ओके, आणि आता सध्या ह्या साड्यांवर आपला डिस्काउंट चालू आहे. आपण डिस्काउंट ऑफर मान्सून सेल cover करत आहोत.
हो. हो, 1400-1500 रुपये साडी आहे.
अंबिका.
अंबिका ही आपल्याला 790 रुपयाला भेटणार ती.
आता तुम्हाला वाटेल ही नावं कुठून आहेत, तर हे बघा या बॉक्सवर लिहिलेलं असतं सुभाष, अंबिका.
हो, सगळं कंपनीत साडी आहे, बॉक्स पर नाव पण येणार ते. हे अंबिकाची साडी आहे.
ओके, अंबिकाचा आहे बघा, किती सुरेख साडी आहे ही.
हो,
हे बघा, एकदम छान साडी आहे ही.
हे बघ,
तुम्हाला एक साडी दाखवते. याचं सूत एकदम छान आहे, लेस सोबर आहे,
ब्रासो, हो ब्रासो टाईप कापड येणार.
खूप छान. आणि याच्यावर किंमत इथेच लिहिलेली असते बघा, 1350 ची साडी 790 ला. पूर्ण ब्रासो सारखं लाईट वेट आहे आणि पावसाळ्यासाठी एक नंबर साडी आहे.
हे बघ,
सिंगल खरेदी सुद्धा करू शकताय तुम्ही. तुम्हाला मी होलसेल रेटमध्ये सिंगल खरेदी इथं अवेलेबल करून दिलेली आहे.
हे बघ, असं साडी येणार ते.
सुंदर व्हरायटी आहेत. एका एका ह्याच्यामध्ये आपल्याकडे 5 ते 6 कलर आहे. एका डिझाईन मध्ये 5 ते 6 कलर, सगळे कलर खूप सुरेख येते बघा इथं.
ना
हे बघा
हे बघ,
पिस्ता कलर, खूप सुंदर कलर शेड आहेत
असं कलर कॉम्बिनेशन येणार.
आणि डिझाईन्स तुम्हाला अजूनही अवेलेबल आहेत. आपण एक सिंगल डिझाईन कव्हर केली.
हो, भरपूर डिझाईन आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला डिझाईन तर भरपूर दाखवते.
ओके, पॅटर्न मध्ये नवीन प्रकार दादा दाखवतायत आपल्याला. यामध्ये बघा तुम्हाला दिसून येईल पूर्ण सुंदर भरलेली साडी आहे.
हा पदर आहे, हे ब्लाऊज येईल असा.
हा ब्लाऊज आहे आणि सुताला एकदम सॉफ्ट आहे आणि याला एक प्रकारची चकाकी आहे सुताला.
ही ऑर्डर साडी सॉफ्ट आहे.
पूर्ण अशा प्रकारे जरीचं काम केलेलं असणार आहे. पूर्ण भरीव बुट्टे आहेत आणि काठ सुद्धा आपल्याला एकदम छान भेटलेले आहेत. खूप मोठे पण नाही, खूप लहान पण नाही. याची किंमत आहे 2250 ची साडी 1140 ला. यामधले कलर्स बघूया आपण. कलर खूप सुरेख सुरेख आहेत बघा.
हे बघ,
आता तुम्हाला जे सणवाराला वापरता येतील किंवा लग्न सराईत वापरता येतील असे पॅटर्न आहे. लाईट वेट आणि एकदम सुंदर साडी आहे, झटपट नेसता येणारी. 1140 ची साडी आपण कव्हर करतोय बनारसी पॅटर्न मधली. आता नवीन पॅटर्न आलेला आहे आणि नवीन कलर कोड पण आलेले आहेत याला. हा अजून लाईट वेट मध्ये सुंदर पॅटर्न आहे, ज्याला रेशमी पॅटर्न अशा पद्धतीने बॉर्डर दिलेली आहे. एकदम सॉफ्ट सिल्क आहे बघा, पूर्ण यावर छान छान पॅटर्न आहे. वा मस्त, एकदम सुरेख. आणि याला बघा टेसल्स पण दिलेले आहेत, सुंदर गोंडे केलेले आहेत. ब्लाऊज आपल्याला कॉन्ट्रास्ट दिलेला आहे अशा प्रकारे, कारण की पूर्ण साडीवर आपल्याला बुट्टे मिळणार आहेत. अशा पद्धतीचे बुट्टे आहेत आणि काठ पण एकदम कॉन्ट्रास्ट नाहीये, सिमिलर काठ दिसतो. सुंदर साडी दिसते नेसल्यानंतर ही. यामधले कलर पण सुंदर खूप छान छान आहेत. रेंज काय असणार आहे दादा ही?
1040 रुपये.
कितीची साडी आहे?
आणि हे बघा, 2080ची.
2080ची साडी
40.
1040ला. बघा, यामधले एक कलर आहेत, खूप सुंदर सुंदर कलर आहे. हा बघा मोरपंखी, आपण तो पहिला मोरपंखी आहे आणि हा चिंतामणी कलर आहे, हा ऑरेंज आहे, पिंक आहे आणि या पिंक दोन पिंक मध्ये शेड मध्ये फरक आहे. बघा, याचे काठ जांभळे आहेत आणि याचे अशा प्रकारे मोरपंखी आहेत.
मोर.
पॅटर्न खूप सुंदर असणार आहे, प्रत्येक डिझाईन वेगळी आहे, व्हरायटी सुंदर आहे, लाईट वेट आणि सुंदर साडी कव्हर केलेली आहे. मान्सून सेल साठी ज्या आपण साड्या कव्हर केलेल्या आहेत त्या तुम्हाला लवकरात लवकर खरेदी करायच्या असतील तर एकच करायचं आहे, लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. आजची व्हरायटी कशी वाटली नक्की सांगा. व्हरायटी आवडली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, शॉपला भेट द्या. परत भेटू नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.